Hi, Maya's Kitchan and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन घरामधला हा पहिला दिवस आहे. काल सामान वगैरे शिफ्ट केलं आहे आणि पूर्ण पाहू शकता पसारा कसा आहे. हा बेडरूम आहे. हे बघा, सगळ्या रूममध्ये खूप खूप पसारा पडला आहे. हे बघा. आणि काल अचानक मिस्टरांची तब्येत पण खराब झाली, ताप वगैरे पाहू शकता हॉलमध्ये. आणि सर्व आवरायचं आहे, डोकंच चालत नाही, काम नाही करते किचनमध्ये. आता उठलो आहे, थोडं चहा वगैरे घेते म्हणजे जरा फ्रेश वाटेल. त्यांनाही डॉक्टरकडे नेते आणि मग कामांना सुरुवात करते, कारण सगळी भांडे घासून वगैरे पद्धतशीर लावायची आहेत, ते सर्व करायचं आहे. तर मी भेटते तुम्हाला थोड्या वेळात. चाय नाश्ता झाला आणि चाय नाश्ता केल्याच्या नंतर मिस्टरांना ताप वगैरे होताच, मग त्यांना डॉक्टरकडे घेऊन चाललो होतो आम्ही, कारण की मी कोणती गोळी वगैरे त्यांना दिली नव्हती, पॅरासिटामॉल असं काहीच दिलं नव्हतं आणि ते खात पण नाहीत अशा गोळ्या. मिस्टरांना घेऊन आली होती डॉक्टरकडे जाऊन आणि काही नाही, व्हायरल फिवर सांगितलं होतं त्यांना. हे वातावरण चेंज वगैरे झालेलं आणि त्या दिवशी थंडी पण खूप पडलेली ना. आम्ही रात्रीच्या 9-10 वाजता आलो होतो गाडीवर, त्यामुळेही त्यांना त्रास झाला त्या थंडीमुळे. आणि आल्याच्यानंतर डॉक्टरने त्यांना असं हलकं वगैरेच खायला सांगितलेलं, खिचडी वगैरे, डाळ भात. तर म्हटलं तर डाळ भात तर नाही, पण खिचडी बनवली होती, साधी आणि सिम्पलच बनवलेली. त्यांच्यासाठी मुगाची डाळ टाकून खिचडी बनवलेली. आणि आता खिचडी झाल्याच्यानंतर म्हटलं जेवणं वगैरे करूया आणि थोडंसं मी पण म्हटलं आराम करते, कारण काल सामान भरून इकडे टाकूसतर वगैरे खूप असं त्रास झाला. काल खिचडी बनवली, खिचडी बनवल्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि मी जरा झोपले. नंतर काही शूट केलं नाही. आज डायरेक्ट दुसरा दिवस आहे नवीन घरातला आणि मिस्टरांना जायचं होतं ऑफिसला. ते बोलले आता घरी राहून म्हणजे किती दिवस, 3 दिवस तर ते कंटिन्यू घरी होते, तर त्यांना आज जायचं होतं ऑफिसला. तर आणि पवित्राला पण स्कूलला जायचं होतं, तर दोघांसाठी टिफिन बनवलेला, पिवळा बटाटा आणि चपात्या. आणि भांडी घासून घेतली होती अर्धी. हे पा, काही भांडे मी घासून ठेवली होती आणि ही भांडी मला घासून सुकवून स्वच्छ पुसूनच ट्रॉल्यात लावायची होती, कारण कसं जर वल्ले भांडे किंवा थोडं जरी पाणी राहिले तर मग नंतर ट्रॉल्या गंजतात, खराब व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे म्हटलं आपणच काळजी घ्यावी. आणि मी विचार केला की सगळे मी आता ॲल्युमिनियम नाही वापरता सर्व स्टीलची भांडी वापरेल. आणि आता तुम्हाला माझी मी नवीन नवीन भांडे पण दाखवेल की कोणती भांडी माझ्याकडे आहेत वगैरे सर्व तुमच्याबरोबर शेअर करेल. पाहू शकता माझं थोडं आवरून वगैरे झालं आहे, पसारा बेड वगैरे रिकामा केला आहे मी थोडासा. इथं बोचकं बांधून ठेवलं आहे पडद्यांचं आहे, त्याच्यामध्ये पडदे आहेत आणि ते पडदे मला टेलरकडे न्यायचे आहेत, कारण की ह्या खिडकीसाठी त्याने मला थोडंसं खाली पडदा दिला लावायला, कारण की अर्धी खिडकी माझी फर्निचरमध्ये गेल्या असल्यामुळे मला जागाच नाही लावायला. तर त्यांनी मला असं ॲडजस्ट करून दिलं फर्निचरवाल्याने की तुम्ही असा पडदा लावा. तर त्याच्यामुळे आता हे पडदे मोठे झाले ह्या खिडकीला, मला कट करावं लागतील ह्या मापाने. तर तो पडद्यावाला येणार आहे म्हणून त्याच्यासाठी ते बांधून ठेवलेत की तो आला माप घेईल आणि ते पडदे घेऊन जाईल आणि कट करून आणून दे. मुलांचा रूम देखील पूर्णपणे आवरून झालेला आहे.
थोडंफार सामान बाकीचे हॉलमध्ये पण थोडंफार आहे सामान, एवढं क्लीन नाही आवरलं आहे पण आहे, म्हणजे रिकामा झाला बाबा रूम असा. आणि इथे पण हॉलमध्ये नवीन पडदे होते, ते पूजासाठी मी लावलेले, ते काढून ठेवले. आणि हे पण नवीनच आहेत, तर आता म्हटलं हे यूज करेल डेली यूजसाठी आणि ते कधी आपल्या सणासुदीला असं लावत जाईल ते पडदे, तर त्यामुळे इथे हे पडदे लावायचे आहेत. आणि पूर्ण हा हॉल आवरून घ्यायचा आहे आता. थोडासा रिकामा केला आहे मी, तरी पण भरपूर सामान ठेवून दिलं व्यवस्थित जाग्यावर. आणि गॅलरीमध्ये जे नको असलेलं सामान मी ठेवलं आहे. आणि पाहू शकता तुम्ही असं रिकामा झाला आहे हॉल थोडासा. पाहू शकता किचन वगैरे पण मी आवरून घेतले. जे सामान मला ठेवायचे ते सगळं ठेवलं, जे नको आहे ते एका साईडला एका गोणीत मी भरून ठेवले. आणि मिक्सर पाहू शकता मी कशावर ठेवले, काही सकाळी थोडी घाई होती, डोसे बनवले होते आणि चटणी करायची होती तर जागाच नव्हती, तर मिक्सर त्या बरणीवर ठेवलं होतं मी, की म्हटलं तात्पुरतं आपलं काम चलाव करून घेतलं होतं. आणि बाकीचे सगळे भांडे, काचेचे भांडे देखील मी घासून पुसून ठेवली होती, लावली होती. ओव्हनचा थोडासा प्रॉब्लेम झालेला की दरवाजामुळे ओव्हन आतमध्ये त्या बॉक्समध्ये बसत नव्हता. नंतर कारागीर आला, त्याने तो दरवाजा काढला आणि ओव्हन व्यवस्थित लावून दिला आणि बसला ओव्हन व्यवस्थित. पण आता त्याला सेटरसारखा दरवाजा करावा लागणार आहे आणि तो बोलला की मी देतो करून 2-3 दिवसामध्ये. आणि किचन पाहू शकता सर्व काचेचे भांडे लावलेत. फ्रीज देखील मी चालू करून घेतला, आज आला होता फ्रीजचा डेमो द्यायला. आणि हे माझ्या सगळ्यात आवडीचं फ्रीज आहे, खूप म्हणजे हे फ्रीज मला खूप आवडतं. आता कसा वाटला शिफ्टिंगचा व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत पुन्हा भेटू.